नमस्कार, News 21 Lakhandur मध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. कपडे धुवायला गेलेल्या मायलेकींचा नाल्यातील पाण्यात बुडून मृत्यू. तालुक्यातील बोथली नवीन येथील घटना. घरची कामे आटपून स्वतःच्या मुलीसह गावालगतच्या नाल्यावर कपडे धुण्यासाठी गेलेल्या मायलेकींचा नाल्यातील खोल पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना तालुक्यात घडली. सदर घटना दिनांक 15 मार्च रोजी सकाळी 10:30 वाजताच्या सुमारास लाखांदूर तालुक्यातील बोथली धर्मापुरी येथे घडली आहे. आई सुषमा उर्फ विद्या विजय मेश्राम वय 39 वर्षे, तर मुलगी दिव्या विजय मेश्राम वय 16 वर्षे असे मृतकांची नावे आहेत. प्राप्त माहितीनुसार उन्हाळी पिकाकरिता सोडण्यात आलेले पाणी गावालगतच्या नाल्यात असल्यामुळे स्थानिक महिला या ठिकाणी रोजच कपडे धुण्यासाठी जात असून नेहमीप्रमाणे घटनेतील मृतक आई व मुलगी देखील कपडे धुवायला नाल्यावर गेल्या होत्या. मृतक दिव्या ही धुत असलेला हातातील टावेल सुटून वाहून जात होते. त्यामुळे मुलगी दिव्या टावेल पकडायला 5 मीटर पुढे धावली असता नाल्यापासून काही अंतरावर वनराई बंधारा असल्यामुळे त्या ठिकाणच्या खोल पाण्यात दिव्या बुडाली. मुलगी बुडत असल्याचे पाहून आईने सुद्धा धाव घेतली, मात्र खोल पाणी व पाण्यावर गवत असल्याने ती सुद्धा खोल पाण्यात बुडाल्याने दोघी मायलेकींचा मृत्यू झाला. त्यांच्यासोबत कपडे धुत असलेल्या दोन महिलांनी या घटनेची माहिती तात्काळ गावात येऊन सांगितली. सदर घटनेची माहिती दिघोरी पोलिसांना मिळताच ठाणेदार धनगर व इतर पोलिसांनी घटनास्थळावर धाव घेत ग्रामस्थांच्या मदतीने दोन्ही शव पाण्याबाहेर काढण्यात आले. दोन्ही शव शवविच्छेदनासाठी लाखांदूर शवागारात पाठवले असून या घटनेचा पुढील तपास दिघोरी पोलीस करीत आहेत. ह्या घटनेमुळे बोथली धर्मापुरी परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.